नमस्कार ठाणेकर. मराठी उद्योजक या ठाणे लाईव्हच्या विशेष कार्यक्रमाच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. हे आहेत ठाण्यातील मराठी जोडपं पराग मालुसरे आणि मिनल मालुसरे, ज्यांनी व्यावसायिक क्षेत्रात उंच भरारी घेतली असून उद्योग क्षेत्रात यशस्वी वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळतात. मराठी उद्योजकांची ही यशस्वी झेप म्हणजेच मालवणी स्वाद. या मराठमोळ्या जोडप्यांनी आपल्या ठाण्यात सुरू केलंय खवय्यांसाठी मालवण स्वाद. आता अस्सल मालवणी पदार्थांची चव चाखायला मिळणार आहे, तेही अगदी पॉकेट फ्रेंडली रेंजमध्ये. ठाण्यातील Anand Nagar घोडबंदर रोड येथे फायर ब्रिगेडच्या अगदी समोर असलेल्या मालवण स्वाद येथे उत्तम आणि चविष्ट असे विविध प्रकारचे नॉनव्हेज पदार्थ उपलब्ध आहेत, याची लज्जतदार चव जिभेवर रेंगाळणार एवढं नक्की. येथे तुम्हाला ताजे ताजे बोंबील फ्राय, कोळंबी फ्राय, प्रॉन्स फ्राय आणि त्यांची स्पेशल सुरमई फ्राय तुम्ही एकदा खाल तर परत परत इकडेच या. यासह मालवण स्वाद येथे विविध नॉनव्हेज पदार्थ देखील उपलब्ध आहेत. आपल्या मराठी उद्योजकांनी सुरू केलेल्या या मालवण स्वाद येथे खवय्यांनी तर गर्दी केलीच आहे. काय मग ठाणेकर, तुम्ही कधी येताय?
नमस्कार, मी पराग मालुसरे आणि माझी मिसेस मिनल मालुसरे, आम्ही दोघांनी मिळून हे सुरुवात केलेला हा मालवण स्वाद म्हणून कॉन्सेप्ट आहे. याच्यामध्ये आम्ही उत्तम दर्जाच्या आणि स्वादिष्ट अशा मालवणी पद्धतीचे जेवण, त्यामध्ये फिश आमचं सगळ्यात युनिक असा आयटम आहे. फिश आम्ही फ्रेशमध्ये फ्रेश सर्व करतो आणि डिलिव्हरीज करतो. आणि आमच्याकडे खेकडा नंतर तसेच कोळंबी, सुरमई हे वेगवेगळ्या प्रकारच्या फिशचे आयटम्स आमच्याकडे अवेलेबल असतात.
तर ठाणेकरांना काय आव्हान करा?
मी सर्व ठाणेकरांना आवाहन करतो की असं हे मालवणी आणि घरगुती पद्धतीचं आणि चांगलं तेल, घरगुती तेल वापरून, म्हणजे आम्ही रिफाईंड ऑइल वापरून तयार केलेलं आमचं हे फिश फ्राय असतं. त्यामुळे असं एकदम स्वादिष्ट अशी फिश फ्राय तुम्हाला इथे खायला अवेलेबल आहे आणि तुम्ही येऊ शकता खायला. आणि तुम्हाला मी आवाहन करतो, तुम्ही या, मोठ्या संख्येने या.
हाय, मायसेल्फ, माझं नाव मीनल पराग मालुसरे. मी हे मालवण स्वाद ह्याचा कन्सेप्ट ह्याच्यासाठी चालू केला आहे की मी स्वतः मालवणी आहे आणि मला खूप आवडतं की फिश बनवावं, लोकांना खायला द्यावं आणि फ्रेश फिश आमच्याकडे रोज डेली असते, रोज येते, रोज संध्याकाळपर्यंत ती संपून जाते आणि खूप लोकांचा चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. मेन मेनू आमचा म्हणजे बेस्ट सेलिंग ही आमची सुरमई आहे आणि भरपूर फिश आहेत. त्याच्यानंतर चिकन, मटन, क्रॅब, भाकऱ्या, मालवणी वडे, आंबोळी, डोसा, सोलकढी. मला हे सगळं जेवण बनवायला खूप आवडतं आणि त्यात मी मूळची मालवणची आहे, प्रॉपर मालवणची आहे. त्यामुळे मी असा विचार केला की आता काहीतरी चालू करूया, काहीतरी वेगळं कन्सेप्ट घेऊन मी हा माझा बिझनेस चालू केला आहे. होप सो खूप चांगला रिस्पॉन्स मिळेल.
फूड कार्ट टाक, फूड कार्ट या.
मी ही फूड कार्टपासून सुरुवात केली आहे, छोट्यातून सुरुवात केली आहे. आता बघू इन फ्युचर माझं काहीतरी वेगळं प्लॅनिंग आहे.
Address
आणि हे आनंदनगरमध्ये आहे, फायर ब्रिगेडच्या समोर अपोजिट साईडला, घोडबंदर रोड.
घोडबंदर रोड.
मॅडम, कुठल्या कुठल्या डिशेस आहेत ते लोकांना सर्व केल्या जातात?
माझ्याकडे आता chicken curry, mutton curry, crab curry, liver fry, liver masala, त्याच्यानंतर बेस्ट सेलिंग आमची फिश फ्राय आहे. सुरमई ही सगळ्यात मोठी सुरमई आहे. पापलेट फ्राय, बांगडा, बोंबील. बोंबील मला खूप फ्राय करायला आवडतं. त्याच्यानंतर prawns Koliwada, prawns butter, garlic butter, prawns masala, prawns fry, हे सगळे आयटम आम्ही इथे ठेवतो. त्याच्यानंतर भाकऱ्या, सॉफ्टवाल्या भाकऱ्या आहेत, तांदळाची, ज्वारीची. त्याच्यानंतर मालवणी वडे, आंबोळी, आंबोळी पण आहे, डेली असते. आणि त्याच्यानंतर राईस, कोलंबी भात सगळ्यात बेस्ट आमच्याकडे कोलंबी भात मिळतो, जो अदर ठिकाणी मिळत नाही.
जो सगळीकडे मिळत नाही.
जवला, हे सगळे आयटम मी रोज डेली बनवते आणि डेली संध्याकाळी आम्ही इथे 7 ते 10मध्ये, 7 ते 11मध्ये इथे सर्व करतो लोकांना आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे. ऑफिस स्टाफ पण येतात, कॉल करून करून येतात की मॅडम आहात का? सुट्टीच्या दिवशी पण कॉल असतो आम्हाला की तुम्ही चालू ठेवलं आहे की नाही. आणि
मॅडम, जाता जाता ठाणेकरांना काय आव्हान कराल?
माझं असं म्हणणं आहे ठाणेकरांना की मी एक मालवणी मुलगी आहे आणि माझा आवडता मेनू फिश आहे आणि तुम्ही पण इथे सगळ्यांनी या आणि फ्रेश फिश खा आणि मला चांगल्या चांगल्या कमेंट्स द्या, ज्याच्याने माझं अजून मेहनत करायची, अजून माझं मोटिवेशन मिळेल, मेहनत अजून करू शकते मी.
मोटिवेशन आहे आणि मोठं हॉटेल टाकायची इच्छा आहे माझी.
आणि इन फ्युचर माझं हॉटेल टाकायची इच्छा आहे, ती माझी इच्छा कंप्लीट हो.
माझी मम्मी शेफ आहे. हां, आणि मला तिचं फूड खूप आवडतं, खूप टेस्टी आहे, खूप म्हणजे खूप. मी
तुला मम्मीच्या हातचा कुठला पदार्थ आवडतो जो मम्मीने केला?
स्पेशली क्रॅब आणि मटन, चिकन खूप आवडतं मला.
आता मम्मीने शॉप उभा केला आहे, तर तू ठाणेकरांना काय सांगशील?
मी सांगणार की तुम्ही प्लीज इथे येऊन ट्राय करा एकदा, तुम्हाला खूप आवडतं ना, खूप म्हणजे.
खूप छान, म्हणजे जेवण वगैरे खूप छान आहे. इकडचे उकडीचे मोदक, परत सोलकढी खूप सुंदर आहे. एकदा सगळ्यांनी ठाणेकरांनी, सगळ्या लोकांनी येऊन एकदा ट्राय करावी. खूप सुंदर जेवण पण बनवते. फिश कढी वगैरे, पॉपलेट, सुरमई वगैरे ते पण खूप सुंदर असतं. त्याच्यामुळे प्लीज सर्वांनी येऊन एकदा ट्राय करा आणि खूप छान जेवण आहे.
मॅडम, मालवणी जेवण कुठलं, म्हणजे आपण कुठल्या कुठल्या डिशेस इथं ट्राय केलेलं आहे?
मी इकडे सुरमई ट्राय केलेली आहे, बांगडा फ्राय ट्राय केला आहे, फिश कढी आहे, चिकन कढी आहे, मटन कढी, कलेजी फ्राय भेटते, कलेजी मसाला भेटतो, म्हणजे खूप टाईपचे वेगवेगळे प्रकार भेटतात आणि खूप सुंदर आहे. आणि मंगळवारी वगैरे किंवा संकष्टी वगैरे असते तेव्हा उकडीचे मोदक असतात, ते पण फार सुंदर आहेत. आणि सोलकढी तर घरगुती आहे, ती पण खूप सुंदर आहे.
मॅडम, ठाणेकरांना जाता जाता काय सांगाल?
ठाणेकरांना एवढंच सांगेल की प्लीज एकदा मालवण स्वादमध्ये येऊन एकदा ट्राय करा. खूप सुंदर पद्धतीचं जेवण बनवते मिनल आणि त्यांचे मिस्टर पण आहेत पराग भाऊ म्हणून, ते दोघेजणं मिळून खूप चांगलं काम करतायत इकडे घोडबंदर रोडला. प्लीज सगळ्यांनी येऊन एकदा ट्राय करावं एवढीच विनंती.
अनुभव खूप छान आहे. परागदादा आणि त्यांची बायको खूप प्रयत्न घेतात आणि खूप मेहनत घेतात आणि मालवण फूडची चव पण खूप स्वादिष्ट आहे. फिश खूप फ्लेवरफुल आणि फ्रेशनेस असते फिशमध्ये. असं एक डिवाईन अनुभव आहे.
तर ठाणेकरांना काय सांगाल, मालवणी जेवणाचा आनंद घेण्यासाठी ठाणेकरांना काय आव्हान कराल?
सगळ्या ठाणेकरांना इथे यायला पाहिजे आणि चव घ्यायला पाहिजे.
तर मराठी माणूस कुठेतरी व्यवसायामध्ये उतरतोय, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
मराठी माणसाला व्यवसायात उतरायला पाहिजे, कारण का आत्तापर्यंत राजस्थानी लोक, बनिये हे लोक होते, पण मराठी माणसं पण आता यायला पाहिजे व्यवसायात आणि पुढे जायला पाहिजे. आपले पण म्हणजे मराठी माणसं पण आपले पुढे जायला.
आपका क्या बताओगे?
बहुत अच्छा है, बहुत अच्छा। मतलब जो लोग नहीं खाते हैं ना, वो भी चालू हो जाएंगे नॉनवेज खाना, इतना स्वादिष्ट है।
मैडम, आप आ गए, लेकिन ठाणेकर को आप क्या बताएंगे?
मैं तो फ्रिक्वेंट भी कस्टमर हो गई हूँ। हम लोग एवरी वेनसडे, फ्राइडे, संडे इधर से ही लेके जाते हैं फिश। घर पे नहीं बनाते, इधर से लेके जाते हैं। Best place, should visit and yummy tummy taste.
Sir, तुम्ही काय सांगाल, कसा अनुभव होता मालवण स्वादमध्ये जेवणाचा?
आमचा अनुभव तर एकदम छान होता. मी तर आता लोकांना हे सांगेल, या इथं टेस्ट करा. आपल्या घोडबंदर रोडवरती आनंदनगरच्या सिग्नलच्या जवळ इथं आहे आपला. ॲक्च्युली त्या टेस्ट ऑसम आहे. खास करून आम्ही सुरमई घेतो आणि बोंबील घेतो. एक नंबर टेस्ट आहे. म्हणजे असं चव चव एकदम सर.
तर तुम्ही तर खाल्ले, पण ठाणेकरांना काय सांगाल, ठाणेकरांना काय आव्हान कराल?
ठाणेकरांना बोलणार की या, टेस्ट करा, स्वतः येऊन या, टेस्ट करा, एक्सपिरियन्स घ्या कसं आहे कसं नाही. एकदा खाल्ल्यानंतर परत येईल तुम्ही, गॅरंटी.
नमस्कार, मी इथे रेग्युलर कस्टमर आहे, राहायला जवळपासच आहे. तर इथे चांगल्या पद्धतीचा मालवणी खायचं असेल तर तुम्ही नक्की इकडे व्हिजिट करा. अत्यंत सुंदर, टेस्टी आणि अस्सल मालवण पद्धतीची टेस्ट इकडे तुम्हाला भेटणार आहे. तर तुम्ही मस्ट व्हिजिट करा. मी तर रोज रेग्युलर कस्टमर आहे इथेच. तुम्ही पण एकदा याचा आस्वाद घ्या, तुम्ही पण दररोज याल, ही माझी गॅरंटी आहे.
तर ठाणेकरांना काय आव्हान करणार इथे जास्तीत जास्त लोक येण्यासाठी?
ठाणेकरांनी इकडे एकदा तरी येऊन बघावं, टेस्ट करावं, तर त्यांना कळेल की टेस्ट मालवणी आहे की काय आहे. कारण की एकदा आल्याशिवाय त्यांना कळणार नाही की याची अस्सल टेस्ट मालवणी आहे की नाही आहे.
बहुत ही बढ़िया है यहाँ का फूड, सो टेस्टी. बेसिकली आपको पता है कि मैं नॉन महाराष्ट्रियन हूँ, पर मुझे महाराष्ट्रियन फूड बहुत ज़्यादा अच्छा लगता है. स्पेशली यहाँ का, बेसिकली मैं जस्ट रैंडमली ढूंढ रही थी, पर यहाँ का जो फिश फ्राई है, स्पेशली प्रॉन्स, बांगड़ा, पॉपलेट, ज़बरदस्त है. खाना कर क्या करते हो, जल्दी आ जाओ, यहाँ ही है और बहुत टेस्टी है. कम ऑन, जल्दी आ जाओ.